नमस्कार मैत्रिणींनो, आज इथे मी अर्धा किलो मटण आणलेलं आहे आणि आपल्याला मटणाचं काळं कालवण बनवायचं आहे. चला तर मी मटण स्वच्छ तीन पाण्याने धुवून घेतलेलं आहे आणि आता त्यामध्ये आपण मीठ टाकून देऊया, हळद टाकून देऊया आणि छान मिक्स करून घेऊया, जेणेकरून सर्व मटणाला हळद आणि मीठ लागेल अशा प्रकारे करून घ्यायचं आहे. आता आपण मटण बाजूला काढून घेऊया. आता एका प्लेटमध्ये मी सर्व मटण बाजूला काढून घेतेय आणि जे पाणी राहिलं आहे ते आपल्याला फेकून द्यायचं आहे. बघा एवढं पाणी होतं ते आपण टाकून देणार आहोत. आता गॅसवर मी कुकर ठेवलेला आहे आणि त्यामध्ये एक चमचा तेल टाकून घेतलेला आहे, जेणेकरून आपण टाकताना मटण खाली लागणार नाही म्हणून एक चमचा तेल टाकून घेतलेला आहे. आता त्यामध्ये आपण हे सर्व मटण टाकून देऊया आणि याच्यात आलं लसूणची पेस्ट टाकून देऊया. चला तर आता आपण कुकरमध्ये मटण टाकून दिलेलं आहे. आता चांगलं हलवून घ्यायचं आहे. आपण पेस्ट पण टाकलेली आहे. बारीक गॅस ठेवायचा आहे आपल्याला मटण शिजताना, पहिलं पाणी आटताना. आता इथे मी खूप सारी कोथिंबीर आणि एक मोठा टोमॅटो घेतलेला आहे, तो टाकून देते. सर्व हलवून घेऊया आपण. आता यामध्ये आपल्याला पाणी टाकून द्यायचं आहे. मी पाणी गरम करून घेतलेलं आहे. सर्व पाणी टाकून देऊया आपण मटण शिजण्यासाठी. आता कुकरला झाकण लावून घेते आणि दोन शिट्ट्या करून घेऊया आपण.
आणि शिट्ट्या होईपर्यंत आपण मसाला करून घेऊया. इथे हिरवी मिरची, लवंग, मिरी, दालचिनी आहे छोटासा तुकडा आणि खूप सारी कोथिंबीर आहे, थोडेसे चणे आहेत आणि कांदा तळून घेतलेला आहे आणि खोबरं आहे, सुकं खोबरं. आपण मसाला तयार करून घेतलेला आहे. चला तर आता मिक्सरला त्याची पेस्ट करून घेऊया. मटण शिजूपर्यंत आपण मसाला वाटून घेऊया मिक्सरवर. चला तर मिक्सरच्या भांड्यामध्ये मसाला टाकून दिलेला आहे. आता पेस्ट करून घेऊया. मटण पण शिजून झालेलं आहे आणि मसाला पण झालेला आहे आपला. इथे मटण शिजून झालेलं आहे. चला तर आता गॅसवर मी एक कढई ठेवलेली आहे. त्यामध्ये एक मोठा चमचा तेल टाकला आहे आणि कढीपत्ता टाकून दिलेला आहे. आता तो छानसा परतून घेऊया आणि मग आपण तो मसाला केलेला त्यामध्ये टाकून देऊया. जास्त परतून घ्यायचं नाही, कारण आपण अगोदरच सर्व वस्तू भाजून घेतलेल्या आहेत, त्यामुळे थोडंसंच आपल्याला मसाला परतून घ्यायचा आहे. तर त्यामध्ये आपण धने पावडर टाकून दिलेले आहे आणि घरचा थोडासा मसाला टाकून देऊया. चला तर आता मटण टाकून देऊया. तुम्ही बघू शकता मसाल्यात आपण मटण टाकून दिलेलं आहे. मस्त आपलं काळं हिरवं मटण झालेलं आहे, खूपच मस्त झालेलं आहे. चला तर आता आता मटणाला चांगली उकळी आलेली आहे.
चला तर आता मी सर्व करून घेते. अशा प्रकारे आपलं मटण तयार झालेलं आहे.